राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
जळगाव जिल्ह्यासाठी महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या गिरणा नदीवरील गिरणा धरणातील जलसाठा जूनमध्ये घटत होता, परंतु या महिन्यात त्यातील जलसाठा 2% वाढला आहे. गिरणा धरण नाशिकमधील नांदगाव तालुक्यात आहे. जळगावातील चाळीसगाव आणि नांदगाव तालुक्यांच्या सीमानजीक हे धरण आहे. खानदेशातील सर्वात मोठं धरण म्हणून गिरणाची ओळख आहे. त्याची साठवण क्षमता 18 TMC आहे. हे धरण भौगोलिकदृष्ट्या नाशिकमध्ये आहे, पण त्याचा सर्वाधिक लाभ जळगाव जिल्ह्यास आहे. जळगावातील चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, धरणगाव, एरंडोल आदी भागातील 21,000 हेक्टरवरील रब्बीस त्याचा लाभ होतो. तसेच 100 गावांसह चाळीसगाव, पाचोरा, भडगाव शहराच्या पाणी योजनाही गिरणा धरणावर अवलंबून आहेत. या धरणातून दरवर्षी टंचाई निवारणार्थ रिपीट या धरणातून दरवर्षी टंचाई निवारणार्थ जूनपर्यंत 5 वेळेस नदीत पाणी सोडलं जातं. तसेच मालेगाव औद्योगिक वसाहतीस पाणी दिलं जातं. या धरणात मागील वर्षी एकूण 56% जलसाठा होता. ते जून अखेरपर्यंत किंवा जुलैच्या मध्यापर्यंत 11% होता. त्यात कुठलीही वाढ दिसत नव्हती, परंतु मागील 15 दिवसातील संततधार पावसाने नाशिकमधील पुनद प्रकल्प भरलेला आहे. या प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू असून हा प्रवाह गिरणा धरणात येत आहे. धरणात रविवारी तारीख 28 12% जलसाठा झाला, तर सोमवारी तारीख 29 13% जलसाठा झाला. मंगळवारी तारीख 30 सकाळी त्यात 14% एवढा जलसाठा असल्याची नोंद झाली. धरणात मागील वर्षी 29 जुलै अखेर 30% जलसाठा होता, परंतु यंदा जलसाठा कमी आहे, कारण धरणाच्या लाभक्षेत्रात पाऊसमान जूनमध्ये अल्प होते, तर या महिन्यातही कमी पाऊस झालाय. त्यामुळे गिरणातील जलसाठा झपाट्याने वाढलेला नसल्याची माहिती मिळाली. या प्रकल्पातून विसर्ग खानदेशात धुळ्यात अनेर नदीवरील अनेर, साक्रीमधील मालनगाव, जामखेली, नंदुरबारमधील दरा, सुसरी, देहली, चिरडे, तळोद्यातील धनपूर, जळगावातील यावलमधील मोर, हरिपुरा, वडरी, निंबादेवी, रावेरातील सुखी हे प्रकल्प भरले आहेत. तापी नदीवरील हतनूर धरणातही पाण्याची मोठी आवक आहे. त्यामुळे या धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. खानदेशात सुसरी, कांग, तापी, अनेर, सुकी नद्यांमध्ये चांगलं प्रवाही पाणी आहे. हतनूर धरणाचे 18 दरवाजे सोमवारी तारीख 29 रोजी पूर्ण उघडण्यात आले होते. मंगळवारी दिनांक 30 रोजी धरणाचे 16 दरवाजे उघडे होते. धरणाच्या लाभक्षेत्रात पाऊस ओसरल्याने त्यातील विसर्ग कमी करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.